नमस्कार व्यावसायिक मित्रमैत्रिणींनो, कष्टानं उभा केलेल्या तुमच्या व्यवसायाला आजच्या डिजिटल जगात प्रसिद्ध करण्याची आता वेळ आली आहे. Hindavi Ads Hub हे सर्च इंजिन ॲप तुमच्या ब्रँडला डिजिटल ओळख मिळवून देईल. हे app website, mobile app, telephone आणि एस एम एस अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सद्वारे सेवा पुरवतं. लहान मोठ्या व्यवसायांचं सक्षमीकरण करणं, गरजू लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणं हे या ॲपचा मुख्य हेतू आहे आणि तुमच्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी Hindavi Ads Hub हे ॲप उत्तम पर्याय ठरेल. Hindavi Ads Hub हे search engine e commerce portal app आहे, जे आपल्या ग्राहकांना सर्च प्लस सर्व्हिस देतं. या ॲपचे दर कमीत कमी म्हणजे फक्त पाचशे पन्नास रुपयांपासून पुढे वार्षिक दरात सेवा पुरवतं. हिंदवी पे या ऑप्शनच्या मदतीनं सरळ, सोप्या आणि कमीत कमी वेळात ऑनलाईन पेमेंट देखील करता येतं. तुमच्या व्यवसायाची डिजिटल प्रोफाईल, कॅटलॉग सोबतच मार्केटिंग संबंधित सर्व सेवा इथं एकाच प्लॅटफॉर्मवर मिळतील. या ॲपमध्ये utility portal, shopping portal, digital advertisement अशा वेगवेगळ्या सर्व्हिसेस मिळतील. डिजिटल मार्केटिंगमुळे स्मॉल अँड लार्ज बिझनेसेसला बी टू सी म्हणजे बिझनेस टू कस्टमर आणि बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस असं देखील पोहोचवता येईल. एवढंच नव्हे तर तुमच्या व्यवसायाला प्रगतीपथावर नेण्यासाठी डिजिटल क्षेत्रातील अनुभवी आणि क्रिएटिव्ह टीम प्राधान्यपूर्वक काम करत असते, ज्यामुळे तुमचा व्यवसाय आकर्षक जाहिरातींद्वारे जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत कमीत कमी वेळात पोहोचवता येतो. Hindavi Ads Hub तुम्हाला डिजिटल मार्केटशी कनेक्ट करतं आणि व्यवसाय वाढीसाठी मदत करतं. वापरायला अगदी सोप्या असणाऱ्या आणि परवडणाऱ्या दरात जास्तीत जास्त सुविधा पुरवणाऱ्या या ॲपशी आजच मैत्री करा आणि तुमच्या ऑफलाईन व्यवसायाला ऑनलाईन घेऊन जात सर्व दूर पसरवा.